नमस्कार. आता अर्णव हा उशिरा घरी येतो तेव्हा आजी विचारते, अर्णव कुठे गेला होतास? अर्णव म्हणतो, त्या ईश्वरीसोबत मी पाणीपुरी शेवपुरी खायला गेलो होतो. तेव्हा मामा आणि आजीला बरं वाटतं.
त्यानंतर
आजी म्हणते, काय रे, खरंच ती ईश्वरी ऑफिस सोडून गेली का? ती उद्यापासून नाही येणार का? तेव्हा अर्णवच्या डोळ्यात पाणी येतं. कधीही अर्णवच्या डोळ्यात पाणी येत नाही, पण ते आज ईश्वरीसाठी आलेलं असतं. तो ईश्वरीसाठी हळवा झालेला असतो हे मामा आणि आजीला समजलेलं असतं. तेव्हा आता डोळ्यात पाणी असतं, मनातनं ईश्वरी हवीशी वाटते, पण तोंडावर चेहऱ्यावर राग दाखवून तो आजीला म्हणतो, आजी आता ती मिस इंदोर सोडून गेली आहे मला, ती आता परत कधीच येणार नाही, तिचा आणि माझा संबंध संपला, आता ती आपल्या ऑफिसमध्ये काही, ती आपल्या घरात, माझ्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. असं म्हणून अर्णव रडत तिथून निघून जातो. तेव्हा आजीला वाईट वाटतं. तर इकडे आता ईश्वरीने जॉब सोडला आहे नमूला कळतं आणि नमू ईश्वरीला म्हणते, ईशू अर्णव सरांना तुझी किती सवय झाली आहे ना गं. तेव्हा लगेच ते आत्या ऐकते आणि आत्या त्या दोघींचं बोलणं ऐकतच राहते. आता रात्रीची वेळ असते आणि राकेश त्या संधीचा फायदा घेऊन शलाकाची बॉडी त्याने एका बॅगेत भरलेली असते आणि बॅग घेऊन रात्रीच्या वेळी सर्वजण झोपल्यावर तो हळूहळू ती बॅग घेऊन बाहेर पडतो आणि जात असतो. आणि तो जात असताना चोर पावलांनी मागून पटकन ईश्वरी हाक मारते, राकेशजी. आता ईश्वरीचा आवाज ऐकून राकेशला मोठा धक्का बसतो. राकेश म्हणतो, ही इथे आणि ही आता एवढ्या रात्रीची इथे काय करते? आता राकेश इतका घाबरलेला असतो, त्याला काय बोलावं समजत नाही. तो मागे वळतो. ईश्वरी म्हणते, राकेशजी एवढं असं रात्रीचं लपून छपून तुम्ही कुठे जात आहात आणि या बॅगेत काय आहे, एवढी मोठी बॅग तुम्ही काय सोडून जाताय की काय? तेव्हा आता राकेशला काय बोलावं ते समजत नाही. तेवढ्यात तिथे दोन पोलीस असे फिरत फिरत येत असतात. ते लगेच ईश्वरीला म्हणतात, ओ मॅडम, रात्रीचं काय करताय तुम्ही इथे एवढ्या, जा ना घरी. आणि राकेशला विचारतात, काय रे तू कुठे निघाला आहेस आणि या बॅगेत काय आहे? आता राकेश घाबरतो. राकेश म्हणतो, काही नाही, सामान आहे. त्या पोलीस म्हणतात, दाखव, एवढ्या मोठ्या बॅगेत काय आहे दाखव, नाहीतर उगाच संशयास्पद काहीतरी असायचं, बॉम्ब बीम घेऊन निघाला असेल कुठेतरी, दाखव या बॅगेत काय आहे. आता राकेश म्हणतो, नाही हो साहेब, मी बॉम्ब का घेऊ, बघा ना ह्या मला ओळखतात, मी यांच्या घरीच राहतो, मी यांचा भाडेकरू आहे, ईश्वरीशी बोला ना तुम्ही. ईश्वरी म्हणते, हो साहेब, हे आमच्याकडेच राहतात, पण आता ते रात्रीची एवढ्या कुठे जात आहेत म्हणून मला सुद्धा जरा प्रश्नच पडलाय, म्हणून मी त्यांना विचारलं की कुठे जाताय तुम्ही एवढ्या रात्री. पोलीस म्हणतात, बघा त्यांचासुद्धा तुमच्यावर विश्वास नाही आहे, या बॅगेत काय आहे दाखवा. राकेश दाखवायला तयार नसतो आणि शेवटी पोलीस ती बॅग खोलतात आणि त्या बॅगेमध्ये शलाकाची बॉडी असते. आता ती शलाकाची बॉडी बघून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, शलाकाताई. आता पोलीस म्हणतात, तुम्ही यांना ओळखता? तर हो ओळखते, ही आमच्या ऑफिसमध्ये काम करत होती. आणि राकेशजी, ही तुम्ही हिला घेऊन कुठे जाताय, म्हणजे तुम्ही हिला मारलीत का? आता ईश्वरीला राकेशचा खूप राग येतो आणि ती राकेशच्या सटासट कानाखाली वाजवते आणि पोलिसांना म्हणते, साहेब घेऊन जा या माणसाला, यानेच हिला मारलं आहे, म्हणजे हाच हिचा नवरा आहे. हे आता ईश्वरीला समजलं आहे. आता पोलीस राकेशला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसला असतो. त्याच धक्क्यात रडत रडत ती घरी येते.
तिला काही झोप लागत नाही आणि ती सकाळी उठून नमूला आणि आत्याला घडलेला प्रकार सांगते. त्या दोघींनाही मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.